नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने इंटरनेटवर अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. एका व्हायरल व्हिडिओमध्ये एका अशा राजकीय घटनेची कल्पना केली आहे जी कदाचित भारताचं भविष्यच बदलू शकते. आज आपण त्याच काल्पनिक पण अत्यंत प्रभावी घोषणेचं विश्लेषण करणार आहोत. आता विचार करा, फक्त एक भाषण आणि त्यामुळे देशाच्या राजकारणात अक्षरशः भूकंप येऊ शकतो का? त्या मूळ व्हिडिओमधला हाच तो नाट्यमय प्रश्न आहे जो ऐकणाऱ्याला थेट एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभा करतो.
सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया. आपण ज्या घोषणेबद्दल बोलतोय ना, ती एका विशिष्ट स्रोताने मांडलेली एक काल्पनिक परिस्थिती आहे. म्हणजे हे खरं घडलेलं नाहीये, पण ती इतकी प्रभावीपणे मांडली आहे की जर असं काही खरंच घडलं असतं तर देशात एक मोठं वादळ नक्कीच आलं असतं. तर मग चला पाहूया, काय होती ही काल्पनिक घोषणा.
तर आता आपण येऊया या कथेच्या मूळ गाभ्याकडे. म्हणजे दिल्लीच्या त्या विज्ञान भवनात त्या काल्पनिक कार्यक्रमात अशा नेमक्या कोणत्या तीन ऐतिहासिक घोषणा केल्या गेल्या ज्याने सगळ्यांनाच धक्का बसला?
ठीक आहे, तर या काल्पनिक घोषणेचे तीन मुख्य भाग होते. पहिला, दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस हा काळ संविधान सन्मान वर्ष म्हणून जाहीर करणं. याचा अर्थ काय, तर प्रत्येक सरकारी धोरण संविधानाच्या कसोटीवर तपासून पाहिलं जाईल. दुसरा मुद्दा होता आर्थिक आणि सामाजिक सबलीकरणाचा, म्हणजे दलित तरुणांसाठी शंभर आंबेडकर नेतृत्व विद्यापीठं, एक वेगळा केंद्रीय स्टार्टअप फंड आणि इतकंच नाही तर सरकारी कंत्राटांमध्येही सामाजिक न्यायाचा कोटा. आणि तिसरा, जो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे राष्ट्रीय एकात्मता वाढवण्यासाठी सगळ्या शाळांमध्ये संविधानाची प्रस्तावना रोज वाचणं अनिवार्य करणं.
आणि या सगळ्या घोषणांनंतर एक असं वाक्य उच्चारलं गेलं जे खरं तर या संपूर्ण योजनेचं सार होतं. ते वाक्य असं होतं, आता बाबासाहेब फक्त पुस्तकांमध्ये नाही तर रोजगार आणि सत्तेत दिसतील. म्हणजे बघा, हे फक्त एक विधान नव्हतं, तर एका नव्या युगाची ती जणू सुरुवातच होती.
बरं, घोषणा तर झाली, पण त्यानंतर जे राजकीय वादळ उठलं ना, ते थांबवणं कोणाच्याच हातात नव्हतं. चला पाहूया, या घोषणेनंतर देशाच्या राजकारणात नेमके काय काय स्फोटक बदल झाले असते.
या घोषणेनंतर देश अक्षरशः दोन गटांमध्ये विभागला गेला. एका बाजूला होते विरोधी पक्ष, ज्यांचं म्हणणं होतं की हा मतांसाठी केलेला निव्वळ एक राजकीय स्टंट आहे. पण दुसरीकडे या व्हिडिओचं विश्लेषण असं सांगतं की हा तो क्षण होता ज्यामुळे दलित वोट बँकेची जी पारंपरिक व्याख्या होती तीच मुळापासून बदलली असती आणि देशात एक नवीन प्रकारचं राष्ट्रीय जागरण झालं असतं.
राजकीय वर्तुळात तर चर्चांना उधाण आलंच होतं, पण खरं वादळ घोंगावत होतं सोशल मीडियावर. तिथे जणू एक वैचारिक क्रांतीच झाली. लोकांच्या चर्चेला एक पूर्णपणे नवी दिशा मिळाली आणि हॅशटॅग आंबेडकर विथ मोदीसारखा हॅशटॅग इतक्या वेगाने ट्रेंड होऊ लागला की तो एका मोठ्या बदलाचे संकेत देत होता.
पण इथे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. ही घोषणा म्हणजे फक्त परिस्थितीवर दिलेली एक प्रतिक्रिया होती की यामागे एक विचारपूर्वक आखलेला मास्टरस्ट्रोक होता? चला, या स्रोतानुसार या घोषणेमागे जी दीर्घकालीन रणनीती होती ती समजून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी दोन हजार सव्वीसची काल्पनिक घोषणा आहे ना, ती काही अचानक झालेली नाहीये. यामागे एक मोठी, अनेक वर्षांपासून चाललेली रणनीती असल्याचा हा स्रोत सांगतो. जसं की पंचतीर्थांचा विकास करणं, सव्वीस नोव्हेंबर या संविधान दिनाला राष्ट्रीय महत्त्व देणं, संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेबांचं चित्र लावणं, हे सगळं म्हणजे त्या एका मोठ्या योजनेचे एक एक टप्पे होते आणि दोन हजार सव्वीसची घोषणा हा त्याचा कळस होता.
तर या सगळ्याचं सार काय? या स्रोताच्या विश्लेषणानुसार या काल्पनिक घोषणेमागे एकच अंतिम ध्येय होतं, ते म्हणजे डॉक्टर आंबेडकरांना कोणत्याही एका समाजापुरतं किंवा पक्षापुरतं मर्यादित न ठेवता त्यांना संपूर्ण भारताचं एक राष्ट्रीय प्रतीक म्हणून स्थापित करणं.
पण ह्या सगळ्याचा समाजावर काय परिणाम झाला असता? म्हणजे जर ही घोषणा खरोखरच झाली असती तर आपल्या समाजात कोणते मोठे आणि दूरगामी बदल घडले असते? चला, ह्याच्या संभाव्य सामाजिक परिणामांवर एक नजर टाकूया.
असं म्हटलं जातंय की या घोषणेमुळे सामाजिक न्यायाच्या राजकारणाला एक नवी सकारात्मक दिशा मिळाली असती. दलित समाजामधून एक नवीन सक्षम नेतृत्वाची पिढी पुढे आली असती. संविधान हे केवळ कायद्याचं पुस्तक न राहता लोकांच्या जगण्याचे एक भाग बनलं असतं, एक जिवंत दस्तऐवज. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर आंबेडकर पुन्हा एकदा भारताची धडकन म्हणजेच भारताच्या विचारांच्या केंद्रस्थानी आले असते.
आणि आता आपण आलो आहोत या संपूर्ण विश्लेषणाच्या शेवटाकडे, एका अंतिम आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे. हा प्रश्न फक्त त्या घोषणेबद्दल नाहीये, तर तो आहे संविधानाच्या खऱ्या अर्थाबद्दल आणि त्याच्या रक्षकांबद्दल. तो मूळ व्हिडिओ डॉक्टर आंबेडकरांच्याच एका शक्तिशाली विधानाने संपतो. ते म्हणतात, संविधान कितीही चांगलं असलं तरी ते राबवणारे जर वाईट असतील तर ते वाईटच ठरेल. बघा, हे एकच वाक्य आपल्याला किती मोठ्या विचारात पाडतं.
आणि हेच विधान आपल्याला त्या अंतिम प्रश्नावर आणून सोडतं. या स्रोतानुसार खरी गोष्ट ही नाही की घोषणा काय होती. खरा प्रश्न हा आहे की आपण सर्व मिळून बाबासाहेबांनी दिलेल्या या संविधानाचं काय करणार आहोत, याची अंमलबजावणी कशी करणार आहोत. आणि हाच तो विचार आहे जो हे विश्लेषण आपल्या सर्वांना.